नमस्कार. रेशन कार्ड कुठला असावा, गावचा की मुंबईचा? कोणता रेशन कार्ड हा फायद्याचा आहे आणि कोणता नुकसानीचा? तर माझा वैयक्तिक जो अनुभव आहे, व वैयक्तिक जी स्टडी केलेली आहे, वैयक्तिक जे इन्फॉर्मेशन माझ्याकडे आहे, जे वैयक्तिक मला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या मी आपल्यासमोर मांडत आहे. रेशन कार्ड हा गावचाच असावा, मुंबईचा नसावा. असा कोणता बेनिफिट आहे मुंबईला की ज्याच्यामुळं आपलं नाव मुंबईला असलं पाहिजे किंवा रेशन कार्ड मुंबईला असलं पाहिजे? There is no single benefit, म्हणजे कोणताही सिंगल बेनिफिट नाही आहे ज्याच्याने आपल्याला मुंबईमध्ये रेशन कार्ड असल्याने त्याचा फायदा होईल. पूर्वी थोडंसं होतं, परंतु आता वन नेशन वन रेशन कार्डमुळे अजिबात तशातला काही डिफरन्स राहिला नाही. हो, काही जणांचे रेशन कार्ड झोपडपट्टी असल्याने रूम भेटतील वगैरे वगैरेसाठी आहेत, त्यांचे असावे, परंतु काही जणांची नवीन नावं गावावरून काढून काढून मुंबईला आणतायत, हे काहीच अर्थ नाही आहे. उलट मुंबईला नवीन रेशन कार्ड बनवून नवीन नावं टाकून ते धान्य मिळण्यात अडचण येते. बऱ्याच जणांचे धान्यच चालू होत नाही आहे, कारण का मुंबईला ते अपडेटेशन बंद ठेवलेलं आहे. धान्य कोणाला मिळतं? धान्य त्यांनाच मिळतं ज्यांचं उत्पन्न कमी असतो. आज आपल्या प्रत्येक परिवाराचं किती उत्पन्न आहे? असो, तो डीपचा कधीतरी पूर्ण एक्सप्लेन आपण व्हिडिओ टाकू, परंतु एवढंच की मुंबईला आपण जी नावं काढून आणताय ती अजिबात काढून आणू नये, गावालाच ठेवावी. अनेक दाखले, उत्पन्नाचे दाखले वगैरे जसे बनवायचे असतात त्यावेळेस गावाला जे कमी पैशात काम होते ते मुंबईला जास्त पैसे लागत आहेत. त्याचप्रमाणे गावाला जी कार्यशैली आहे आणि मुंबईची जी कार्यशैली आहे म्हणजे फरक आहे. आपले कागदपत्र आपण गावी ठेवल्याने आपल्याला ते बऱ्याच काळापर्यंत भेटू शकतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपले रेशन कार्ड गावीच ठेवावे. बरीच यंग पिढी माझं फ्लॅट घेतलं म्हणून आलं, घेऊन आलो असं करतात, रूम घेतली म्हणून घेऊन आलो. कोण कुठे असं लिहिलं आहे की रूम असली तर रेशन कार्ड असलंच पाहिजे? बऱ्याच जणांचं असं असतं की माझी रूम आहे म्हणून मी रेशन कार्ड. हो, ज्याचे चार चार पाच पाच रूम आहे, दोन दोन तीन तीन रूम आहेत, ते प्रत्येक रूमावरती रेशन कार्ड आहे का? नाही ना. रूमाशी आणि रेशन कार्ड बरोबर काहीच लेणं देणं नाही आहे.
रूम जागा हे आपल्या आपल्या ॲग्रीमेंट, आपले जे दस्तावेज आहेत त्याच्यातून आपले ते जागा आहे, ते आपली रूम आहे, तो फ्लॅट आहे हे सिद्ध होतं. रेशन हे धान्य मिळण्यासाठी आहे. त्यामुळे माझी तमाम नागरिकांना विनंती आहे की आपण आपलं रेशन कार्डमधून गावावरून नावं काढून आणू नये. ज्यांच्या रेशन कार्डमध्ये नावं जास्त झालेली आहेत त्यांनी आपलं रेशन कार्ड विभक्त करावं, घराचे अ ब क करावे किंवा आपल्या वाड्यावरती काही ॲड करावून आपलं रेशन कार्ड वेगळं करावं, परंतु मुंबईला आणू नये हा माझा सल्ला असेल. त्यामुळे आणि कोणताही या संबंधित प्रश्न असेल कशा प्रकारचा, काय करावं काय नाही करावं, तर आपण या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच आपली कमेंट करावी. संबंधित जो काही उत्तर असेल आपल्याला देण्यात येईल. माहिती आवडल्यास, योग्य वाटल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करावी. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करावं आणि लाईक माहिती योग्य वाटल्यास करावं. धन्यवाद.